राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि राज्याच्या विकासाला नवी दिशा मिळाली. सार्वजनिक बांधकाम विभागानंही रस्त्यांच्या कामांना अग्रक्रम देऊन राज्यभरातील कामांना वेग दिला. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिलाय. बीड जिल्ह्यातील आष्टी विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामं पुढीलप्रमाणे आहेत. हातोळण, पारोडी, वाहिरा, पिंपरी, कानडी, शिराळ, आष्टी रस्ता, प्रमुख जिल्हा मार्ग 2, टप्पा 2. हा रस्ता पूर्ण झाल्यावर राज्यमार्ग 54 आणि राष्ट्रीय महामार्ग 561 ला जोडला जाईल. त्यामुळे नागरिकांना प्रवासी वाहतूक, माल वाहतूक आणि ऊस वाहतुकीसाठी याचा मोठा उपयोग होणार आहे.
आम्हाला रस्त्याने जाताना पहिला खूप त्रास व्हायचा, म्हणजे चिखल बिखल जास्त राहायचा रस्त्याने. आता गाडी चालवताना आता काही प्रॉब्लेम येत नाही त्याचा. पहिला म्हणजे एकदम चिडचिड जास्त होती या रस्त्याने, रस्ता एकदम खराब होता. वायऱ्यापर्यंत जायला तर सारा डांबरी झालेला आहे, रस्त्याच काही अडचण नाही समजा आम्हाला, एकदम मस्त आहे.
रस्त्याची बिकट अवस्था होती, चिखल खड्डे वगैरे, एखाद्याचा पेशंट असलं गाडी जात नव्हती तर त्यांना त्रास व्हायचा, एकदम खड्डे होते. आता त्याच्यानंतर रस्ता झाल्याच्यानंतर आता वाहतूक वाढली बी आहे आणि रस्ता बी चांगला झाला आणि जेणेकरून तर आम्हाला त्रास होता आता त्रास होत नाही. रस्त्याचं चांगलं काम झाल्यामुळं आम्ही ग्रामस्थ समाधानी आहोत.
शिरूर इथे नवीन न्यायालयीन इमारतीचं बांधकाम करणं, टप्पा 2.
आमच्या इथं कोर्ट झालेला आहे, दवाखाना झालेला आहे, रुग्णालय, रोडचे कामं व्यवस्थित झालेले आहे, नाली एकदम ओके झालेलं आहे. आमच्या गावाची खूप चांगली सोय झालेली आहे. आम्हाला शिरूरला जावं लागत होतं, पाटोद्याला जावं लागत होतं, आष्टीला जावं लागत होतं. जाणं येणं आमचं समजा व्यवस्थित झालेलं आहे आता.
या मतदारसंघात 38.5 किलोमीटर लांबीचे रस्ते आणि न्यायालयाच्या इमारतीची कामं नियोजित आहेत. यापैकी काही कामं पूर्ण झाली असून उर्वरित प्रगतीपथावर आहेत. कडा या कृषी बाजारपेठेत जाणारा चांगला रस्ता झाल्यानं शेतकरी वर्गाला मोठा फायदा झालाय. शेतमालाची वाहतूक सोयीची झाली आहे. तालुका मुख्यालयाला चांगल्या रस्त्यानं गावं जोडली गेल्यानं नागरिकांचं दैनंदिन दळणवळण सुलभ आणि जलद झालंय. न्यायालयाची नवीन इमारत उभारल्यानं न्यायालयीन कामकाज सुलभ आणि जलद होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत. या कामांमुळे आष्टी मतदारसंघाच्या विकासाला गती मिळणार आहे.